नमस्कार. अजितदादांना जाऊन काही तासच झाले नाहीत तर रा राज्यातील राजकारणात मोठ्या घडामोडी होताना आपल्याला दिसत आहेत. तिकडे शिंदेसेना आणि फडणवीस हे मुंबईचा महापौर कधी निवडणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागून लागली आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आता फडणवीसांच्या मागे उपमुख्यमंत्री पदाची माळ ही कोणाच्या गळ्यात पडणार यासाठी धावपळ करताना आपल्याला दिसत आहेत. अजितदादा गेले आणि आता सगळ्यांना कामालाच लावून गेल्यासारखं आपल्याला दिसत आहे. अजितदादा गेले परंतु राजकारण हे काही थांबलेलं नाही. काल अजितदादा यांच्यावरती बारामती येथे अंत्यसंस्कार पार पडले. दादा गेले आणि संपूर्ण महाराष्ट्राला जिव्हारी लागणारा चटका देऊन गेले. दादांचा आज अस्थिविसर्जनसुद्धा पार पडलं आणि Sharad Pawar यांचा तर हंबरडाच फुटून गेला. परंतु राजकारण काही अजून थांबलेलं नाही. राजकारणात घडामोडी होताना दिसतच आहेत. आता अजितदादा यांची खाती कोण सांभाळणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. उपमुख्यमंत्री पदाची ही माळ कोणाच्या गळ्यात पडणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे. परंतु राज्यातून आणि या राज्यात एक नवीन असं नाव, समाजसेवा ते उपमुख्यमंत्री पद इथपर्यंतचा प्रवास हा कोणाचा आहे? सुनेत्रा पवार. सुनेत्राताई पवार यांच्या गळ्यात ही उपमुख्यमंत्री पदाची माळ पडणार असल्याची बातमी आता आपल्यासमोर येत आहे. दादांची धुरा सुनीताताई आता पुढे चालवणार असल्याचं हे दिसत आहे. त्यामुळे कुठेतरी अजितदादा पवारांचा गट आणि शरद पवारांचा गट हा एकत्र येणार आणि त्यांचा आता भाजपला पाठिंबा राहणार हे कुठेतरी फिक्स झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे उद्याच एकतीस जानेवारीला उद्याच सुनेत्राताई पवार ह्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत आणि आपल्याला एक महिला उपमुख्यमंत्री आपल्याला आता मिळणार आहे. तिकडे महापौर पदाचा पेच हा अजून तसाच राहिलेला आहे. मुंबईचा महापौर कोण होणार, कधी होणार, कोणाचा होणार याचीसुद्धा अपडेट आपल्याला लवकर येईल. परंतु आता अजितदादांची सगळी खाती ही सुनीताताई पवार यांच्या गळ्यात पडणार की फक्त उपमुख्यमंत्रीपदाची माळ ही त्यांच्या गळ्यात पडणार हे पाहणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं राहणार आहे.